नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 5 मंडळामध्ये अतिवृष्टी. मित्रांनो, जिल्ह्यामध्ये सोमवारी मध्यरात्री झालेल्या पावसामुळे 5 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून एकूण 22.1 मिमी पावसाची नोंद झाली आहे. पाटोदा तालुक्यातील अंबळनेर मंडळामध्ये 106 मिमी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तसेच आष्टी तालुक्यातील आष्टी 73.4 मिमी, कडा 68.88 मिमी आणि धामणगाव 85.5 मिमी, धानोरा 103.5 मिमी अशी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. आष्टी तालुक्यात जे आहे ते आष्टी तालुक्यातील चांगलाच पाऊस झाल्याने नद्या नाल्यांना पाणी पाणी झालेलं आहे. तर रविवारी दिवसभरात बीड जिल्ह्याभरात ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला होता. तसेच बीड तालुक्यातील लिंबागणेश व अंबाजोगाई तालुक्यातील घाट नांदूर मंडळामध्ये रविवारीच्या जे पाऊस होता त्या पावसामुळे अतिवृष्टीची नोंद झाली होती. रविवारी 2 तर सोमवारी 5 अशा एकूण 7 महसूल मंडळात 2 दिवसामध्ये अतिवृष्टी झाल्याने त्या भागामध्ये पाणी पाणी साचलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अतिशय पाणीच पाणी झाल्यामुळे या ठिकाणी बीड जिल्ह्यातील 5 जे मंडळ आहेत त्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्याला आजच्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला करा. असेच पुढे या ठिकाणी अपडेट येणार आहेत आणि तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असेल ते आम्हाला कमेंटद्वारे त्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या माहितीमध्ये अशाच नवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.